संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, मुळींची जे होती अच्छा दिली, तेथीचा आनंद ब्रह्मांडीन माये, उपमेशी काये देऊ सुखा. भावाचे मथिले निर्गुण संचले, ते हे उभे केले विटेवरी. तुका म्हणे आम्हा ब्रह्मांड पंढरी, प्रेमाची जे थोरी साठवण. भक्ताच्या अंतःकरणात जी ज्योत असते ती सतत चिंतनानं, नामस्मरणानं अधिकाधिक प्रकाशित होते. तिची दीप्ती वाढत जाते. खरं तर प्रत्येकाच्याच हृदयात एक ज्योत जन्मताच असते, पण या ज्योतीच्या अस्तित्वाची ओळखसुद्धा बहुसंख्य लोकांना होत नाही. आंतरिक ज्योती म्हणजे ईश्वरत्वाचा प्रकाश किरण. आपल्या ठाई सर्व जीवनाला उजळून टाकणारा एक दैवी किरण आहे हे मात्र जाणण्याची शक्ती आपल्याजवळ नसते. आपण केवळ साचेबंद जीवन जगतो. इंद्रियांच्या तात्पुरत्या आनंदात बुडून जातो. संपत्ती आणि कीर्ती यांच्या मागे धावत राहतो. प्रपंचाच्या फसव्या पाण्यात गळ्यापर्यंत बुडालेले असतो. आपल्या नाभीत कस्तुरी आहे हे ज्याप्रमाणे कस्तुरी मृगाला कळत नाही, त्याप्रमाणेच दैवी प्रकाशाचा एक कवडसा आपल्याही अंतःकरणाच्या कोपऱ्यात आहे याचं भान राहत नाही. हा किरण हळूहळू अज्ञानानं वेढला गेल्यामुळं अंधुक होऊ लागतो आणि अखेर तो नाहीसा होतो. कारण आपलं जगणं हे केवळ शरीराचं जगणं असतं. शरीराची सुखदुःख आपल्याला महत्त्वपूर्ण वाटतात, पण तुकारामासारखा तत्वचिंतक संत अंतर्यामीच्या ज्योतीचा शोध करू शकतो. माझ्याही व्यक्तित्वात परमेश्वरी तेजाची एक ज्योत तेवत आहे. तिचा उजेड मी प्रतिक्षणी माझ्या दृष्टीस साठवला पाहिजे अशी त्याला जाणीव होते. संत आणि सामान्य माणूस यांच्यात हाच फरक असतो. एक अंतर्मुख तर दुसरा बहिर्मुख. संत विचारशील तर सामान्य माणूस विचाराकडे पाठ फिरवून उभा असलेला. म्हणूनच या अभंगात जी विलक्षण अनुभूती तुकोबांनी प्रकट केली आहे ती बाह्य जीवन व्यवहारात गुरफटलेल्या सामान्य माणसाला कधीच येत नाही. तुकोबा आपल्या दिव्यानुभवाचं काव्यमय वर्णन करताना म्हणतात, माझ्या अंतर्मनातली ज्योत आता पूर्ण प्रकाशित झाली आहे. ती मुळात होती, पण तिच्यावर अविद्येचं आच्छादन होतं. आता या ज्योतीमुळं मला जो अपूर्व आणि आत्यंतिक आनंद झाला आहे तो ब्रह्मांडातही सामावला जाणार नाही.
या सुखाला मी कोणतीच उपमा देऊ शकत नाही. जे निर्गुण होतं ते एकनिष्ठेनं मंथन करून त्याला मी सगुण स्वरूपात विटेवर उभा केलं. ज्योतीच्या प्रकाशात तो ब्रह्मांडाचा अधिनायक मला दिसू लागला. पंढरी हेच आमचं ब्रह्मांड. तिथेच प्रेम आणि भक्ती यांची साठवण होते. या प्रकारचा अनुभव केवळ ज्ञानवंताला घेता येणार नाही. उत्कट भक्तीच्या आणि श्रद्धेच्या अधिष्ठानावर जे ज्ञान उभं असतं तेच या परमानंदाचा आणि प्रकाशाचा आस्वाद घेऊ शकतं. देव चित्तात ठसला पाहिजे, तो इतका मुरला पाहिजे की भक्त हृदयाच्या विटेवर उभा राहिला पाहिजे. हे एकाएकी साधत नाही. ही गूढ अनुभूती सार्वत्रिक होऊ शकत नाही. ती फार थोड्या भक्तांच्या वाट्याला येते. ती नामदेव जनाबाईला आली होती. हीच अनुभूती कबीराच्याही पदरात पडली होती आणि तुकोबांच्याही जीवनाला या अनुभूतीनं श्रीमंत बनवलं. ईश्वर स्वरूपीचा प्रकाशकिरण मिळवण्यासाठी घनदाट अंधारातून आणि खाच खळग्यातून खडतर प्रवास करावा लागतो. तुकोबा अशी पायपीट वर्षानुवर्ष करत होते. नंतर एका उत्कट क्षणी त्यांना आनंदाचा डोह दिसला आणि अंतःकरणातली ज्योती आत्मतेजानं तेवू लागली. तुकोबा या दुर्मिळ अनुभवाचं निवेदन आपल्या काव्यमय भाषेतून करू लागतात. त्याचं दर्शन म्हणजे हा अभंग आहे. अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती या प्रकारच्या अद्भुत आनंदाला सारं ब्रह्मांड अपुरं पडतं. ही दिव्यानंदधारा केवळ आत्मसाक्षात्कारी संतालाच अनुभवता येते. संतांची प्रेमदृष्टी व्यापक आणि विकसित असते. त्यांना सर्व जीवन, सर्व जग ईश्वरी आनंदानं ओथंबून गेल्याची प्रतीती येते. क्षुद्र स्वरूपाची दुःख आणि विवंचना मावळून जातात. सर्वसामान्य लोकांना हे सारंच अगम्य वाटतं. त्यांचे अनुभव ढोबळ असतात. आपल्या आत्म्याच्या ठाई एक ज्योती आहे याचीच त्यांना जाण नसते. मग प्रकाशाचा साक्षात्कार त्या पामरांना कसा व्हायचा? प्रत्येकाच्याच हृदयात एक ठिणगी निसर्गानं ठेवलेली आहे. तिचं भान ज्याला येतं तो ती ठिणगी प्रयत्नपूर्वक फुलवत असतो. अज्ञानानं झाकल्यामुळं बहुसंख्य लोकांना या ठिणगीची कल्पनाही नसते. तपस्येनं आणि चिंतनानं आत्मज्योती प्रकाशित केली पाहिजे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.